सांगलीचे वाघ आम्हीच आहोत. दीड महिन्यांपूर्वी सांगलीत उद्धव ठाकरे यांची सभा झाली होती. त्यात विश्वजीत कदम यांनी ठाकरेंसह उपस्थितांना ही गोष्ट ठणकावून सांगितली होती. कट टू चार जून दोन हजार चोवीस. सांगलीमधून विशाल पाटील यांनी अपक्ष बाजी मारली. त्यांना काँग्रेसच्या पदाधिकारी आणि नेत्यांनी उघडपणे मदतही केली. तर काँग्रेसच्या विक्रम सावंत, विश्वजीत कदम या आमदारांनी छुपी रसद पुरवली. पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील हे नेतेही विशाल पाटलांच्या मागे ठामपणे उभे राहिले. थोडक्यात काय तर विशाल पाटलांसाठी सांगलीची काँग्रेस ही एकवटली. ठाकरेंसमोर जे ठणकावून सांगितलं होतं तेच बोल विश्वजीत कदम यांनी अखेर खरे करून दाखवले आणि तब्बल दहा वर्षांनंतर पुन्हा एकदा सांगली ही काँग्रेसकडे आली. पण फक्त सांगली ही काँग्रेसकडे आली एवढाच या निकालाचा अर्थ आहे का? तर निश्चितच नाही. आगामी काळात सांगलीचं नेतृत्व कोण करणार हा फैसला करणारी ही निवडणूक ठरली असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील आणि काँग्रेसचे नेते विश्वजीत कदम यांच्यातील राजकीय नेतृत्वाची सुद्धा ही लढाई होती. जयंत पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवारी वाटपावेळी धारण केलेलं मौन हे खूप काही बोलून गेलं. त्याचवेळी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी आमदार कदम यांनी दिल्लीपर्यंत केलेली पायपीट, विशाल कदम यांना निवडून आणण्यासाठी केलेली कसरत पाहता जिल्ह्यातील नेतृत्व स्पर्धा ही या पुढील काळात अधिक तीव्रपणे पुढे येण्याची चिन्ह आहेत आणि याचीच झलक तोंडावर असलेल्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पाहायला मिळाली तर आश्चर्य वाटायला नको. आघाडी सरकार असताना एकट्या सांगली जिल्ह्यातून पतंगराव कदम, जयंत पाटील, आर आर पाटील आणि मदन पाटील असे चार मंत्री असायचे. यातही पतंगराव कदम हे वरचढ ठरायचे. पालकमंत्री पद सुद्धा ते बाळगून असायचे. मात्र हळूहळू ही परिस्थिती बदलली. दोन हजार नऊला मदन पाटलांचा पराभव झाला. दोन हजार चौदामध्ये संजय काका पाटलांनी संधी साधत राष्ट्रवादी सोडली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. जयंत पाटलांच्या मैत्रीचा त्यांना यावेळेस चांगलाच फायदा झाला. तेव्हा प्रतीक पाटील यांचा पराभव करून संजय काका पाटील हे खासदार झाले. या सगळ्या कुरघोड्यांना वैतागून मात्र प्रतीक पाटलांनी सक्रिय राजकारणच सोडलं. पतंगराव कदम, आर आर पाटील यांचं निधन झालं. जिल्ह्यात काँग्रेसची पिछेहाट होऊ लागली. वसंतदादा पाटील, पतंगराव कदम यांचं घराणं हे जिल्ह्यात नावापुरतंच राहिलं होतं. तर काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजीने दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेची जागाही सुटली. साहजिकच जिल्ह्यातील सत्तेचं लोलकं हे जयंत पाटलांकडे सरकलं. सांगलीचं पालकमंत्री पद सुद्धा त्यानंतर जयंत पाटलांकडेच आलं आणि सांगली हा जयंत पाटलांचा बालेकिल्ला झाला. पण दोन हजार चोवीसमध्ये सगळी समीकरणं बदलली. विशाल पाटील यांना घेऊन विश्वजीत कदम यांनी गेल्या दोन वर्षांपासून लोकसभेची तयारी केली. परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं मतदारसंघही ढवळून काढला. असं असतानाही अखेरच्या क्षणी सांगली हा शिवसेनेला आंदण देण्यात आला. त्यामुळे सलग दुसऱ्यांदा हा मतदारसंघ काँग्रेसच्या हातातून निसटल्याने इथं पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न तयार झाला. इथंच सांगलीतील काँग्रेस नेत्यांनी उसळी मारली.
कोल्हापूरच्या बदली सांगली ही सबब न पटणारी होती. जिल्ह्यात शिवसेनेचा साधा ग्रामपंचायत सदस्य नसतानाही सांगली ही ठाकरेंना गेलीच कशी असा प्रश्न विचारला जाऊ लागला. तेव्हा जयंत पाटील हे शांत राहिले. मग काय यामागे नेमकं कुणाचं राजकारण आहे हे काँग्रेसच्या नेत्यांनी ओळखलं आणि यातूनच या राजकीय खेळीमागे जिल्ह्यातील जुना बापूदादा वाद असल्याच्या समजाला खतपाणी मिळत गेलं. आमदार पाटील यांच्याकडे संशयाची सुई गेली. त्यांनी किमान पाच वेळेस यामध्ये माझा कोणताच सहभाग नसल्याचं सांगत हा शिवसेना आणि काँग्रेस यांच्यातील प्रश्न असल्याचं सांगत स्वतःला या वादापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावर अजूनही जिल्ह्यातील एकाही काँग्रेसच्या कार्यकर्त्याला विश्वास बसलेला नाहीये. अखेर vishal patil आणि विश्वजीत कदमांनी दबाव जुगारून बंडखोरीचा निर्णय घेतला. विशाल पाटलांना कदमांनी छुपी रसद पुरवली. जयंत पाटलांच्या कथित कुरघोड्यांना काँग्रेस आणि vishal patil हे पुरून उरले. त्यानंतर सांगलीची जागा आणि vishal patil हे राज्यभरात गाजले. आता vishal patil विजयी झाल्याने विश्वजीत कदमांचं यशस्वी नेतृत्व सुद्धा पुढे आले. तर सांगली जिल्ह्यात काँग्रेसचा खासदार, काँग्रेसचे दोन आमदार आणि विश्वजीत कदमांचं नेतृत्व अशा सगळ्या गोष्टी एकत्रित घडून आल्यात. त्यामुळे आगामी काळात या जिल्ह्याचं नेतृत्व कोणता नेता करणार आणि विश्वजीत कदमांच्या सरशीने जयंत पाटलांच्या हातातून सांगली जिल्हा निसटला आहे का असे प्रश्न विचारले जात आहेत. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.